हरी ओम विठ्ठला. सीतामाईचा श्रीरामा हरी ओम विठ्ठला.
इंडी
दादा, आज आपल्या इथं स्वागत यात्रा सुरू झाली. काय काय सांगता?
यावर्षी इंडियन मेडिकल असोसिएशन, कल्याण संस्कृती मंच आणि विशाल भोईर चौक अशा तिन्ही याची एक स्वागत यात्रा निघालेली आहे. हे गुढीपाडवा स्वागत यात्रेचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि ह्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आपण जर बघत असाल तर मागचे तीन दिवस भरगच्च कार्यक्रम होते. श्रीरामांची आरती असेल, स्वच्छता मोहीम असेल आणि कालचा जल्लोष सप्तसुरांचा, हे सर्व हे कार्यक्रम होऊन आज त्याच्यावरती कळस म्हणजे ह्या शोभायात्रा पूर्ण कल्याणमधून निघालेल्या आहेत. पूर्ण वेगवेगळ्या भागातून या शोभायात्रा निघालेल्या आहेत आणि जो आपला नवीन वर्ष असतो, हिंदू नवीन वर्ष, त्याचं स्वागत करण्यासाठी या सर्व यात्रा आहेत. सर्व जातीचे, धर्माचे, सर्व प्रकारचे लोक या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. मी तमाम कल्याणकरांना या निमित्त गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.